नमस्कार शेतकरी बांधवांनो, सरकारने PM किसान योजनेसाठी सहा नियम लागू केलेले आहेत. म्हणजेच सहा कागदपत्रे नवीन अपडेट केलेले आहेत. जर तुमच्याकडे हे सहा कागदपत्र असतील तरच तुम्हाला हप्ता मिळणार, अन्यथा हा हप्ता मिळणार नाही. म्हणजेच फेब्रुवारी महिन्यातील हप्ता मिळणार नाही. त्यासाठी सर्व शेतकऱ्या बांधवांनी जी ही सहा कागदपत्रे आहेत ती लवकरात लवकर जमा करावी, तरच तुम्हाला पुढील हप्ता मिळणार आहे. तर कोणती कागदपत्र आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघा व चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर पाहूया कोणतीही सहा कागदपत्रे आहेत. PM किसानसाठी नवीन नियम लागू झालेला आहे. PM किसानसाठी सरकारकडून नवीन सहा नियम चालू केलेले आहेत. यामध्ये वारसा हक्क वगळता येणार नाही. सन 2019 पूर्वी जमीन खरेदी केली असेल तर त्यांना या योजनेसाठी लाभ घेता येणार नाही. दरम्यान आता PM किसानसाठी नावनोंदणी करताना पती, पत्नी व मुलाचे आधार कार्ड जोडावे लागणार आहे व कुटुंबातील एकालाच हा लाभ मिळणार आहे. पूर्वी कसं होतं माहीत आहे का? एका कुटुंबातील तिघा चौघांना हा लाभ मिळत होता, पण आता तसे नाही. एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला हा लाभ मिळणार आहे. केंद्राने सन 2019मध्ये PM किसान सन्मान योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत वर्षाला लाभार्थी शेतकऱ्याला 3 हप्त्यात 6,000 रुपये मिळत आहेत. या योजनेत शेतकरी म्हणून एकाच कुटुंबातील पती, पत्नी यापैकी एका व्यक्तीला अथवा 18 वर्षावरील मुलांना लाभ घेता येतो. तर शेतकरी बांधवांनो, चिपळूण तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना हे नवीन नियम म्हणजेच सहा कागदपत्रे कोणते ते माहीत नव्हते. त्यामुळे PM किसान योजनेतील 18,000 शेतकऱ्यांचे फॉर्म रद्द करण्यात आले आहेत. त्यासाठी तुम्हालाही सहा कागदपत्रे ही जमा करावी लागणार आहे व PM किसान योजनेला जोडावी लागणार आहेत, तरच तुम्हाला फेब्रुवारी महिन्यातील हप्ता येणार आहे. उतार्यावर 2019च्या पूर्वी नोंद असेल तर अथवा वारसा हक्काने नाव नोंदणी असेल तरच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तुम्हाला मात्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी पती, पत्नी व मुलगा 2019 नंतर जमीन नावावर झाली असेल तर, तसेच माहेरकडून जमीन आपल्या नावावर असल्याचे दाखवून लाभ घेत असाल तर त्यांना लाभ मिळणार नाही. हे सहा नियम नवीन लागू झालेले आहेत. त्यामुळे 2019च्या नंतर ज्यांनी जमीन नावावर केलेली आहे त्यांना हे PM किसान योजनेतील पैसे मिळणार नाहीत. तर चला पाहूया की ही सहा कागदपत्रे व हे सहा नियम कोणते आहेत. आता मी तुम्हाला सांगणार आहे की सहा कागदपत्रे कोणती आणि कुठली नियम आहेत ते बघूया. चला. लाभार्थी शेतकऱ्यांचा 2019चा नवीन उतारा पाहिजे. म्हणजेच शेतकरी बांधवांनो, तुमचा 2019चा आत्ताचा नवीन उतारा पाहिजे. जर तुमच्याकडे हा जमिनीचा उतारा नसेल तर तुम्ही लवकरात लवकर काढून घ्या, तरच तुम्हाला पुढील येणारा हप्ता मिळू शकतो, नाहीतर अन्यथा मिळणार नाही. नंबर 2वर आहे शेतकऱ्याचा 8अ उतारा. म्हणजेच शेतकरी बांधवांनो, 8अ उतारा म्हणजे जमिनीची खरेदी किंवा विक्री, 7/12 उतारा आणि त्याला लागूनच लगेच मागणी होते. 8अ उताराची 7/12 उताराची जमीन कोणाच्या नावावर आहे व त्याचे मूळ मालक कोण आहे, जमिनीवर कोणते कर्ज घेतले आहे का व त्या जमिनीमध्ये वेगवेगळे कोणती बदल झालेले आहेत का ते 8अ या दाखल्यात कळते. त्यामुळे हा उतारा पाहिजे. नंबर 3वर आहे लाभार्थी शेतकऱ्यांच्या पती पत्नीचे आधार कार्ड पाहिजे. तर सर्व शेतकरी बांधवांना माहीत आहे, आधार कार्ड म्हणजे तुमची ओळख पटवून देते. पण ते आधार कार्ड 10-15 वर्षाच्या पाठीमागले नसावे, नाहीतर ते तुम्हाला स्वतःच ओळखू शकत नाही. तुमचे स्वतःचे फोटो तुम्हीच ओळखू शकणार नाही. त्यासाठी नवीन अपडेट करून घ्या. आधार कार्ड आणि आत्ताचे फोटो जोडा, तरच तुम्हाला पुढील हप्ता येईल. नंबर 4वर आहे सगळ्यात महत्त्वाचा, शेतकरी बांधवांनो लक्ष देऊन ऐका, लाभार्थी शेतकऱ्यांचा फेराफेर. फेराफेर म्हणजे जमिनीच्या मालकी हक्क संबंधित कायदेशीर कागदपत्र. यामध्ये जमिनीशी संबंधित सर्व व्यवहारांचा तपशील होतो. शेतकऱ्यांचा फेराफेर हा ऑनलाईनसुद्धा पाहता येतो. ज्याने कोणी हा शेतकरी फेराफेरी काढला नाही त्यांनी काढून घ्या. हे डॉक्युमेंट काढला तरच तुम्हाला पुढील महिन्यातील म्हणजेच फेब्रुवारी महिन्यातला हप्ता येईल. नंबर 5वर आहे विवाहित नमुना अर्ज. विवाहित नमुना अर्ज म्हणजे विवाह नमुना भरण्यात येणारा अर्ज असतो.
विवाह नोंदणीसाठी ज्ञानपानाचा नमुना ड मध्ये माहिती भरावी लागते. या नमुना ड मध्ये माहिती भरण्यासाठी काही कागदपत्रे लागतात व ती दोन कागदपत्रे तुमच्या जवळ असतात. जर तुम्ही हे काढले नसेल तर काढून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं कागदपत्र आहे ते म्हणजे नंबर 6, शिधापत्रिका. शिधापत्रिका म्हणजेच रेशन कार्ड हे एक अधिकृत दस्तऐवज आहे. या कार्डाच्या माध्यमातून पात्र कुटुंब राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा NFSA अंतर्गत अनुदानित दराने अन्नधान्य खरेदी करू शकतात. ते म्हणजे शिधापत्रिका कार्ड हे असे आहे. व नवीन सहा कागदपत्रे, जर तुमच्याकडे हे सहा कागदपत्र असतील तरच तुम्हाला 19वा हप्ता मिळणार. तर त्यासाठी जवळच्या माही सेवा केंद्रात जाऊन ही सहा कागदपत्रे काढून घ्या. तरी बांधवांनो, ज्यांनी कुणी एक सहा कागदपत्रे काढले नसेल त्यांनी लगेच काढून घ्या.